काल असंच फिरता फिरता फॅमिलीसोबत काहीतरी बाहेर खायला जाऊ असं सगळ्यांचं मत झालं. मग कुणी म्हणायला लागलं पाणीपुरी, कुणी म्हणायला लागलं पिझ्झा. मी म्हटलं नाही, सँडविच खायला जायचं. मी एक एका ठिकाणी सँडविच खाल्लं होतं, ते खूप आवडलं होतं आणि माझी इच्छा होती की या सगळ्यांना पण त्याची टेस्ट द्यावी. मग मी त्यांना म्हटलं चला आज सँडविच खायला जाऊ. पण तिथं गेलं तर ते शॉप बंद होतं. मग आम्ही सगळेजणं पिझ्झा खायला गेलो. पिझ्झा जिथे आम्ही नेहमी जातो खाण्यासाठी आणि छान असतो तिथलचा पिझ्झा. पिझ्झा खाल्ला, घरी आलो आणि अशाच गप्पा चालू होत्या. त्यावेळेस सगळे म्हटले असा होता पिझ्झा, तसा होता, खूप छान होता. मी म्हटलं आज ना मला पिझ्झाची टेस्टच नाही लागली. आज असा नेहमीसारखा नव्हता ना पिझ्झा, असं मी म्हटले. आणि माझी मुलगी सहजच असं म्हणून गेली की आई तसं नाही आहे, पिझ्झा नेहमीसारखाच होता, खूप टेस्टी होता, पण तुझं लक्ष पूर्ण सँडविचमध्येच होतं ना, तुला आज सँडविच खायचं होतं ना, म्हणून इतका छान पिझ्झा होता तर त्याची टेस्ट तुला घेता नाही आली. इतकी सहज बोलून गेली ती आणि ते सहज आत्ता आठवलं मला, म्हणून तुमच्याशी शेअर करावं वाटलं. कधी कधी कसं असतं ना, एखाद्या आता हे खाण्याच्याच बाबतीतलं आहे, एखाद्या गोष्टींमध्ये किंवा एखाद्या वस्तूमध्ये किंवा स्पेसिफिक व्यक्तींमध्ये आपला जीव आपण इतका गुंतवून ठेवतो ना की त्याच्यापेक्षा किंब किंबहुना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगल्या गोष्टी आपल्यासोबत येतात, आपल्यासमोर घडतात. पण आपल्याला ना ज्याच्यात आपलं मन गुंतलेलं आहे त्याच गोष्टी हव्या असतात. कदाचित आपल्याला संपूर्ण काय म्हणतात त्याला, संपूर्ण जग भेटू शकतं, पण आपण काहीतरी क्षेत्र, काहीतरी स्पेसिफिक ठिकाणच आपल्या मनात ठेवून देतो. भगवंत आपल्यासाठी भरपूर काही देत असतो, पण आपण त्याच्याकडं न बघता काही छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आपलं मन अटकून ठेवतो ना. असतं असं बऱ्याच वेळा आणि जाणवतं पण ना आपल्याला ते सगळं. म्हणून लक्षात घ्या, आपल्यासमोर जे आलं ना ते पूर्ण आनंदाने आणि पूर्ण पूर्ण जॉयफुल होऊन त्याचा आस्वाद घ्या. कोणत्या पण गोष्टीमध्ये अटकून राहसाल ना तर जे समोर येईल ना त्याचा आस्वाद पूर्ण घेता येणार नाही आणि तेवढं ते टेस्टफुल पण राहणार नाही. म्हणजे जितका आनंद त्यांनी हंड्रेड पर्सेंट द्यायला पाहिजे ना तितका आनंद तुम्ही घेऊ शकणार नाही. म्हणून तुमचं पात्र खाली ठेवा, रिकामं ठेवा.
आधीच जर त्या पात्रामध्ये माझ्यासारखे सँडविचचे विचार असतील तर समोर येणारा पिझ्झा तुम्ही तेवढ्या टेस्टफुली किंवा तेवढ्या आनंदाने खाऊ शकणार नाही. बघा विचार करून.